लहान मुलांच्या आजारावर प्रभावी पर्याय म्हणून आयुर्वेद चिकित्सा उपलब्ध आहे. मात्र काही लोकांना ती माहीत नसल्यानं मुलांचे आजार लवकर बरे होत नसल्याचं मत अकोल्यातील वैद्य संदीप साखरे यांनी व्यक्त केलं आहे.
लहान मुलांच्या सर्वच आजारांवर निदान आणि उपचार उपलब्ध आहेत. जन्मलेल्या मुलांपासून ते सोळा वर्षांच्या मुलांचा अंतर्भाव बालरोगात येतो. नवजात बालकांना जन्मजात आजार सोडले तर अन्य आजार होऊच नये. मात्र जर सतत होत असतील तर नक्कीच आईच्या दूषित दुधामुळं होत असतात आणि नवजात अर्भकाची चिकित्सा आईचं शोधन करून आणि औषधी देऊन स्तनशुद्धी करावी लागते. गरज पडली तर चाटण स्वरूपात औषधी बालकांना सुद्धा द्यावी लागतात. गुट्टीचा उपयोगसुद्धा मुलांना आजारपणापासून दूर ठेवण्यासाठी करता येतो, अशी माहिती वैद्य संदीप साखरे यांनी दिली आहे. आयुर्वेदाप्रमाणे बालपण हा कफाचा काळ असतो आणि या वयात कफाचे आजार जास्त होतात. सर्दी, ताप, खोकला, उंची, वजन न वाढणे, शारीरिक अशक्तपणा, पचनाच्या सर्व तक्रारी, चिडचिडेपणा, शट्यामूत्र, ऑटिझम, तोतरेपणा, गतिमंदत्व, मतिमंदत्व, दात येताना होणारे आजार, स्मृती एकाग्रता कमी असणे, मुलींना मासिक पाळी न येणे, उशिरा येणे, पाळीच्या वेळेत पोटात दुखणे, डोळ्यांचा नंबर वारंवार वाढणे अशी लक्षणे मुलांमध्ये दिसत असतील तर वैद्य संदीप साखरे, आयुर्वेदाचार्य आणि पंचकर्म तज्ज्ञ, शिव आयुर्वेद पंचकर्म व बाल आयुर्वेदालय, केडिया प्लॉट, तोष्णीवाल आयुर्वेद महाविद्यालयाजवळ, गुप्ताजी ज्यूस सेंटरच्या बाजूला, उमरी रोड, akola इथं संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. किंवा नऊ नऊ दोन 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 पाच तीन चार एक या भ्रमणध्वनी क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहनसुद्धा वैद्य संदीप साखरे यांनी पालकांना केलं आहे.
आम्ही buldhana, वाशिम, amaravati, डिग्रस, रिसोड अशा ठिकाणी सुद्धा आमच्या व्हिजिट असतात आणि सातत्यानं आमची रुग्णसेवा चालू आहे. इथं जे आमचं अकोल्यातलं सेंटर आहे ते आम्ही सोमवार ते शनिवार अकोल्यातच उपलब्ध असतो. इथं आम्ही स्वतः औषधीकरण करतो, सर्व औषधी आमची स्वतः बनवतो आम्ही आणि ती औषधी आम्ही रुग्णांवर वापरत असतो. त्यामुळं औषधाची आपल्याला हमी मिळते. या व्यतिरिक्त आमची बरेच सारे उत्पादने आहेत, विविध प्रकारची तेलं, हेअर ऑइल्स, क्रीम, वेगवेगळे औषधी वगैरे जे की रुग्णांना डॉक्टरच्या ॲडवाईसशिवाय घरी घेता येतील अशी बरेच सारे औषधाची बरीच सारी रेंज आम्ही स्वतः इथं उत्पादित सुद्धा करत असतो आणि यासोबतच आयुर्वेदिक रुग्णांना इथं सेवासुद्धा देत असतो. यात आमचं स- विशेषत्वाने विचार केला तर आम्ही बालरोगावर म्हणजे लहान मुलांच्या आजारांवर विशेषत्वाने उपचार करतो. तर याच्यात लहान मुलांचे सर्वच प्रकारचे आजार आले, वजन वाढत नसेल, उंची वाढत नसेल, चिडचिड जास्त असेल, काही मानसिक आजार असतील, ऑटिझम सारखे आजार असतील, अशा आजारांवरही आम-, आमचा खूप चांगला अनुभव आहे आणि सकारात्मक प्रतिसाद पेशंटचा सुद्धा आम्हाला याच्यातून मिळालेला आहे. यासोबतच आयुर्वेदिक पद्धतीनं आपण विविध आजारांवर सुद्धा आमच्याकडे इथं उपचार उपलब्ध आहेत. हे उपचार करताना आमच्याकडे पंचकर्म सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. या पंचकर्मामध्ये लीच थेरपी, जळू चिकित्सा याचा सुद्धा आमच्याकडं, अ, उपलब्ध आहे.